काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर, फटाके फोडून वणी येथे केला जल्लोष. वणी आर्णी CHANDRAPUR लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून आता प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाकडून जाहीर करण्यात आलेल्या उमेदवार यादीत पूर्व विदर्भातील चंद्रपूरचे नाव नव्हते, त्यामुळे चंद्रपूरच्या जागेबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झाली होती. CHANDRAPUR लोकसभेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यास विलंब करण्यात येत असल्याने नेमकी उमेदवारी कोणाला, विजय वडेट्टीवार की प्रतिभा धानोरकर याबाबत कार्यकर्ते संभ्रमात होते. अखेर काँग्रेसकडून चंद्रपूरची उमेदवारी प्रतिभा धानोरकर यांना जाहीर करण्यात आली. यावेळेस वणी येथे कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. CHANDRAPUR वणी आर्णी लोकसभा क्षेत्रात आता भाजपाकडून सुधीर मुनगंटीवार विरोधात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर असा सामना रंगणार आहे.
सगळी पक्षश्रेष्ठी, आदरणीय आमचे अध्यक्ष आदरणीय खरगेजी, सोनिया मॅडम, राहुल गांधी, आमचे के सी वेणुगोपाल, प्रभारी चेनी थल्लाजी, आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, मुकुलजी वासनिक असतील, आमचे आदरणीय शिवाजीराव मोघे आहे, आमचे आदरणीय वामनराव कासावार असतील, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, आदरणीय सुधाकरजी अडबाले सर या आणि सुनील भाऊ केदार, नितीनजी राऊत आणि महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि सगळे माझे तळागाळातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामुळे ती उमेदवारी आम्हाला मिळाली होती. आणि आता देखील माझ्या पतीच्या निधनानंतर ही जबाबदारी माझ्या खांद्यावरती या सगळ्या लोकांनी टाकली आणि मला विश्वास आहे की त्यांनी सर केलेला हा गड मी नक्की या ठिकाणी कायम ठेवील आणि त्यांच्या त्यांनी टाकलेला हा विश्वास, त्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली ही जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडेल.
सुधीर मुनगंटीवार तुमच्या अपोजिट उमेदवार आहे भाजपचे. किती तगडी लढत तुम्ही मानता, कारण की चेहरा भाजपने उतरवलाय?
आपल्याला माहित आहे की माझ्या समोर जे उमेदवार म्हणून आहे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नेता म्हणून मुरब्बी असं राजकारण त्यांनी CHANDRAPUR जिल्ह्यात केलं. खासदारकीची निवडणूक त्यांनी लढवली, सतत आमदार आणि विद्यमान मंत्री म्हणून ते काम करत आहे. माझ्यासाठी ही लढाई काही इतकी सोपी नाही आहे. अतिशय राजकारणाचा दांडगा अनुभव त्यांना आहे, त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही लढाई असणार.
गेल्या निवडणुकीत गेल्या निवडणुकीत बाळू.
Bureau report, S B N Marathi, Chandrapur.